तुम्ही फसवताय. या आंदोलनकर्त्यालाही माझी विनंती आहे की तुम्ही मला एक सगळे सोयरे आल्यानंतर सगळ्याला दाखला मिळणार आहे, तर दाखला मिळणार आहे का तसा? हे याबद्दल ती तुम्ही स्पष्टता द्यायला पाहिजे. जर कुणबी नोंद सापडली आणि मराठा समाजाच्या प्रत्येक माणसाला तुम्ही दाखला देणार आहे, तर माझा प्रश्न असा आहे की या महाराष्ट्रामध्ये बेरड, बेडर आणि रामोसी हे तीन एकच जाती आहेत, पण त्यांची नावं वेगळी वेगळी आहेत, त्यांचे रक्ताचे संबंध आहेत, लग्न एकमेकाशी होतात. बेरड आणि रामोसी हा एन टीमध्ये येतो आणि बेडर हा एस सीमध्ये येतो. मग जर तुम्ही सगळे सोयरेची अंमलबजावणी केली तर मग रामोसी समाजाला आणि बेरड समाजाला तुम्ही एस सीचे दाखले देणार का? म्हणजे तुम्ही नुसतं मराठा समाज आणि ओबीसीचं नाही आहे, हा एस सीचा पण मोठा विषय आहे. हे सगळं नीटपणे समजून घेतलं पाहिजे. कैकाडी समाज हा विदर्भामध्ये एस सीमध्ये आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये तो एन टीमध्ये आहे. मग विदर्भातला कैकाडी समाज हा पश्चिम महाराष्ट्रातला आणि मराठवाड्यातला एकमेकाचा पाहुणा आहे. मग त्यांना तुम्ही एस सीचा